मला माहिती आहे बरेच कामगार आहेत, तेव्हापासून मला बरेच लोक ओळखतात. तर सांगायचं तात्पर्य काय, हे गव्हर्नमेंटने केलं मग आमचा विचार का नाही केला? आणि आता जो आमचा कामगार बोलतोय तो पोटतिडकीने बोलतोय, त्याच्या आतून कुठला, त्याच्या तोंडातून कुठलाही शब्द जाऊ शकतो, कारण बेचाळीस वर्ष म्हणजे खूप झाले. आणि तुम्ही, तुम्हाला वाटत असेल एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे बेचाळीस आणि बेचाळीस योगायोग चांगला आहे, तर हा जर गिरणी कामगार पेटला ना तर तुम्हाला आवरता येणार नाही. आपली फक्त जो हे जोपर्यंत आपण सगळे एकत्र नाही तोपर्यंतच आपल्याला यापासून दूर राहील. जेव्हा एकत्र येईल आपण सगळे आपल्या घरांसाठी संघटनेचा सवाल नाही करायचा, तेव्हा आपल्याला घर मिळाले जमा आहे, पण आपली संघटना आणि आपली ताकद ही या गव्हर्नमेंटला दाखवायला लागेल. मला यातलं बरंच काही रामायण माहिती आहे, पण मी जास्त बोलणार नाही, कारण हा कामगारावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. पंचेचाळीस डिग्रीमध्ये काम करणारा कामगार हा तीन तीन आठ, आठ, आठ तासामध्ये तीन तीन वेळा बनेल पिळत होता, तरी या सरकारला काही समजत नाही का? आता चुकून पुढे काय झालं तर एकमेकाला दोष देण्यासाठी फार घरादारातून एकत्र येतात. आणि आज हा गिरणी कामगार नऊ दिवस झाले इथे बसलाय, त्यांना लाज वाटली पाहिजे. ते का विचार करत नाही, तेव्हा का दुर्लक्ष करतात? त्याच्या मुलाशी कोण आहे का? आमचं काय राजकारणाला संबंध नाही. आमचे आम्ही कष्ट केले, आमच्या कामगारांनी कष्ट केले, त्या कष्टाचा मोबदला त्यांनी दिला पाहिजे. आज या शिंदे सरकार साहेब तुम्हाला आमचे कामगार विनंती करतात, तुमच्यापर्यंत बातमी पोहोचत असेल, तुम्ही का दुर्लक्ष करता या कामगारांचा? कारण आत्म्यापासून ते बोलतात, त्यांचा कळकळाट लागेल तुम्हाला, तुम्ही लक्षात ठेवा. एक आज माझ्यासमोर बसलेले एक कामगार तुम्ही बघा, किती वयस्कर आहेत, लांबून लांबून आले, चालता येत नाही. आज बघितलं मोबाईलवर काहीतरी चौऱ्याहत्तर वर्षाच्या बोलत होत्या. अरे अशा लोकांच्या बोलण्याचा विचार करा, तुम्ही आपल्या मस्तीमध्ये राहू नका. आणि गव्हर्नमेंट म्हणजे काय, तुम्ही तुमच्या बापाचं समजताय का? हे सर्व पब्लिकचा पैसा आहे. हा सगळा धोके सगळं काही पब्लिकच्या पैशातून करताय तुम्ही, तुमच्या पोटातून काय आमचा.